संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम
अमोल दिंडे बीड, बरोबर ना?
सूर्यकांत देसाई ठाणे ग्रामीण चितपटीनं विजय.
आणि यानंतर माती आखाडा क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो शुभम शेटे, पुणे जिल्हा, सॉरी
प्रदीप, तुमची जर कुस्ती बाकी असेल तर या आखाड्यावर द्या. संभाजी, प्रदीपच्या कुस्त्या घ्या दोन, एक इकडे द्या लगेच.
येस सर, दोन दोन कुस्त्या बाकी. येस, माती आखाडा क्रमांक दोन वरती जायचंय. शुभम शेटे पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध अक्षय साळवी कोल्हापूर निळीपट्टी.
बोलो. सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक संघ व्यवस्थापक, उद्या सकाळचं सत्र बरोबर आठ वाजता प्रारंभ होईल. सर्व गटाच्या क्वार्टर फायनल्स, सेमीफायनल, रिपेचेस बाउट सगळ्या सकाळच्या सत्रात होणार आहेत. सकाळी बरोबर आठ वाजता कुस्तीला प्रारंभ होईल आणि उद्या होणारी वजने बरोबर सकाळी दहा नंतर सुरू होतील. नोंद घ्या.
मॅट आखाडा नंबर एक व व्ही I P मंच या दोन्हींच्या मध्ये भत्त्याचं वाटप चालू आहे. ज्या ज्या कुस्तीगिरांनी आज वजन दिलेले आहे त्यांचे संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक व पदाधिकारी यांचे भत्त्याचे वितरण केले करण्याचे काम चालू आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांनी मॅट आखाडा नंबर एकच्या जवळ येऊन आपले मानधन भत्त्याचे स्वीकार करायचा आहे.
माती आखाडा क्रमांक दोन वरती शुभम शेटे पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध अक्षय साळवी कोल्हापूर निळीपट्टी तयार राहायचंय. आणि माती आखाडा क्रमांक एक वरती ही कुस्ती चालू कुस्ती संपल्यानंतर राम कांबळे कोल्हापूर लालपट्टी विरुद्ध जय जाधव सोलापूर निळीपट्टी यांची कुस्ती होईल.
जतीन आवळे धुळे आपला I card घेऊन जायचं आहे. जतीन आवळे धुळे आपलं I card घेऊन जा.
सर्व तांत्रिक अधिकारी आपापले टी शर्ट घेऊन जायचे. शेखर यादव, गजानन कुलकर्णी, मारुती तात्या साधव आणि प्रदीप बोत्रे हे चौघेही व्यासपीठाच्या मागच्या बाजूला टी शर्ट वाटप करणार आहेत. सकाळी येताना ते टी शर्ट परिधान करायचंय, म्हणून सगळ्यांनी टी शर्ट घेऊन जायचे.
या व्यासपीठाच्या मागच्या बाजूला स्पर्धा संपल्यानंतर शेखर यादव, गजानन कुलकर्णी माझ्याकडे ताबडतोब संपर्क साधा. ज्यांनी ऑलरेडी एक एक घेतला आहे त्यांनी थांबायची गरज नाही, पण ज्यांच्याकडे टी शर्ट नाहीये परिधान करायला त्यांनी आपापले टी शर्ट घेऊन जा. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे जे तुम्ही पैसे भरलेले आहेत ते टी शर्ट आता वाटप करण्यात येणार आहे व्यासपीठाच्या मागच्या बाजूला. चला तिथे. ज्यांनी वर्ध्याला घेतले त्यांनी आता घेण्याची गरज नाही, त्यांना उद्या परवा दोन दिवसात दिले जातील.
पहिल्या फेरीच्या समाप्तीनंतर माती आखाडा क्रमांक एक मधील चालू कुस्तीचा गुणफलक लाल चार निळा तीन. आणि या कुस्तीनंतर राम कांबळे कोल्हापूर लालपट्टी विरुद्ध जय जाधव सोलापूर निळीपट्टी यांची कुस्ती होईल.
हॅलो, घेतलं का?
यादव सर, शेखर यादव,
कोणते कोणते? नाही नाही, तुम्ही ते पहिले घरी जा, तुम्ही तो कप जा घरी घेऊन तुम्ही पहिले. ते उद्या बोलू बाकीचे. ते उद्या बोलू बाकीचे. हा, तुम्ही जा. हा. ए, भोय लहान इकडे डायरेक्ट पळायला घेऊन लागला हात आता.
ब्ल्यू कॉर्नर माती आखाडा क्रमांक एक ब्ल्यू कॉर्नर जवळ कोचिंग करण्यासाठी गर्दी झालेली आहे. ब्ल्यू कॉर्नर कोचिंगसाठी एकानेच थांबा प्लीज, सूचनांचे पालन करा. सोनू सर कुस्ती सुरू करू नका, ब्ल्यू कॉर्नर क्लिअर करा. कोचिंगसाठी एकाने थांबा.
सर जी वो आपके प्लेयर को कोचिंग कर रहे हैं.
तो ऑडिओ बा. ए अरे वा.